ओम नमः शिवाय. श्री शिव महापुराण रुद्र संहिता सृष्टीखंड अध्याय 8वा. ब्रह्मदेव व विष्णू यांना शिवजींचे दर्शन. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ, मी आणि विष्णू अग्निस्तंभाच्या रूपात प्रकट झालेल्या परमेश्वराच्या प्रत्यक्ष दर्शनासाठी अत्यंत उत्सुक होतो. त्यापाशी उभे राहून आम्ही सतत प्रार्थना करत होतो. अशी 100 वर्षे लोटली. भगवान शंकर दीनदुबळ्यांचे प्रतिपालक, अहंकारी लोकांचा गर्वहरण करणारे आणि सर्वांवर अधिसत्ता असलेले अविनाशी प्रभू आहेत. त्यांना आमची दया आली, ते आमच्यावर प्रसन्न झाले. त्या समयी अग्निस्तंभातून अर्थात त्या दिव्य ज्योतिर्मय लिंगातून ओम ओम असा शब्दरूप नाद प्रकट झाला. तो स्पष्टपणे ऐकू येत होता. प्रथमतः तो प्रणव कोठून उत्पन्न होत आहे तेच आम्हाला कळत नव्हते. हा काय प्रकार आहे असा विचार करत आम्ही दोघे त्या आवाजाचा कानोसा घेत होतो. तेवढ्यात श्रीहरी विष्णूंना त्या लिंगाच्या उजव्या बाजूला सनातन आदिवर्ण अकाराचे, डाव्या बाजूला उकाराचे व मध्यभागी मकाराचे दर्शन झाले आणि त्या अक्षरमात्रातूनच ओम ओम असा नाद प्रकट होत आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी पुन्हा पुन्हा निरखून पाहिले. त्या अक्षरातील अकार सूर्यासमान तेजोमय होता, उकार अग्निसमान दीप्तिमान होता आणि मकार चंद्रासमान उज्ज्वल व प्रकाशमान होता. मग त्यांनी सहजच वर पाहिले तेव्हा त्यांना शुद्ध स्फटिकासमान नाही, त्यांना शुद्ध फटिकमण्यासमान निर्मळ प्रभेने युक्त तुरीयातीत, अमल, निष्कल, द्वंद्वरहित, निरुपद्रवी, अद्वितीय, शून्यमय, आदि मध्य अंतरहित, अंतर्बाह्य व्याप्त, आनंदाचे आदिकारण आणि सर्वांना आधारभूत असलेल्या सत्य व अमृतस्वरूप अशा परब्रह्माचा साक्षात्कार झाला. त्यावेळी श्रीहरींच्या मनात पुन्हा एकदा हा अग्निस्तंभ येथे कोठून प्रकट झाला हे जाणून घेण्याची तीव्र उत्कंठा निर्माण झाली. त्यांनी विश्वात्मक शिवजींचे चिंतन केले व पुन्हा एकदा खाली जाऊन शोध घेण्याचे ठरविले. तेव्हा तेथे एक ऋषी आले. ते म्हणाले, हे विष्णू, शब्दब्रह्ममय शरीर असलेले परब्रह्मस्वरूप महादेवच या परमदिव्य लिंगाच्या स्वरूपात येथे साक्षात प्रकट झाले आहेत. ते मन आणि वाणी यांच्या पलीकडचे आहेत.
अचिंत्य आहेत. प्रणव हा एकाक्षर मंत्र परब्रह्मवाचक आहे. तोच परात्पर परमात्म्याचे व्यक्त स्वरूप आहे. त्याच्या अकारातून जगाचे बीजस्वरूप अशा भगवान ब्रह्मदेवांचा बोध होतो. उकारातून परमकारणरूप श्रीहरींचा बोध होतो व मकारातून लीललोहित अंगकांती असलेल्या भगवान शिवजींचा बोध होतो. प्रणवातील अकार हा सृष्टीकर्ता आहे, उकार मोहात टाकणारा आहे व मकार हा नित्य अनुग्रह करणारा आहे. अकार संज्ञक ब्रह्मदेव म्हणजे मी बीज आहे. उकार संज्ञक नामधारी श्रीहरी हे योनी आहेत आणि मकार संज्ञक सर्वव्यापी शिव हे बीजी म्हणजेच बीजमात्रांचे स्वामी आहेत. तेच प्रकृती आणि पुरुष याचे अधिपती आहेत. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर प्रणवरूपाने शिव हे बीजी, बीज व योनी आहेत. अशा प्रकारे त्यांच्यामध्येच सर्व समाविष्ट असल्याने त्यांना नाद म्हटले जाते. भगवान शिव आपल्याच इच्छेने आपल्या बीजाला अनेक रूपात विभक्त करून स्थित आहेत. त्यांच्या लिंगापासून अकाररूप बीज प्रकट झाले. ते उकाररूप योनीत पडून त्याचे एक अंड झाले. ते चहूकडून विकसित होऊ लागले. त्याचे काही विशेष लक्षणही दिसत नव्हते. ते स्वर्णमय दिव्य अंड हजारो वर्षे पाण्यातच पडून होते. भगवान शिवजींनी आघात करून त्याची दोन शकले केली. त्याच्या वरच्या शकलापासून स्वर्गलोक व खालच्या शकलापासून पंचमहाभूतात्मक पृथ्वी निर्माण झाली. त्या अंड्यातून भव म्हणजे शंकर व चतुर्मुख ब्रह्मदेव उत्पन्न झाले. अशा प्रकारे भगवान शिव हेच सर्व लोकांचे स्रष्टा आणि तेच त्रिविध रूपधारी आहेत. अ, उ, म या तीन अक्षरमात्रांमध्ये तेच अधिष्ठित आहेत. हा सर्व अभिप्राय व्यक्त करण्यासाठीच दिव्य ज्योतिर्लिंग स्वरूप सदाशिवांनी ओम ओम असा उच्चार केला. यजुर्वेदातील श्रेष्ठ मंत्रही हेच सांगतात. त्याचे वचन ऐकून ऋक व सामवेदही श्रीहरींना व मला आदराने हे हरे, हे ब्रह्मन असे संबोधतात. त्या महान ऋषींकडून देवेश्वर शिवजींविषयी ऐकून श्रीहरींचे हृदय भक्तिभावाने भरून आले.
त्यांनी महेश्वराची यथासंभव स्तुती केली. त्यासमयी मी व भगवान विष्णूंनी एक अद्भुत व सुंदर रूप पाहिले. ते परमेश्वर अर्थात भगवान महादेव होते. त्यांच्या दिव्य स्वरूपाचे काय वर्णन करावे? त्यांना 5 मुखे व 10 हात होते. त्यांची अंगकांती कापरासारखी गौरवर्ण होती. त्यांनी विविध प्रकारची अनेक आभूषणे धारण केली होती. ते अतिशय तेजस्वी दिसत होते. परम उदार, महापराक्रमी आणि महापुरुषाच्या सर्व लक्षणांनी संपन्न अशा त्या उत्कृष्ट स्वरूपाचे दर्शन करून मी आणि श्रीहरी अगदी कृतार्थ झालो. त्यानंतर भगवान महेशांनी अत्यंत प्रसन्न होऊन आपले शब्दमय दिव्य स्वरूप प्रकट केले. त्यांच्या अवयवात सर्व अव्यये व व्यंजने सामावली होती. अकार हे त्यांचे मस्तक, आकार हे ललाट म्हणजेच भालप्रदेश, इकार उजवा डोळा, ईकार डावा डोळा, उकार उजवा कान, उकार डावा कान, ऋकार उजवा गाल, ऋकार डावा गाल, क्लू व लू ह्या दोन्ही नाकपुड्या, एकार वरचा ओठ, ऐकार खालचा ओठ, ओकार वरच्या दंतपंगती, औकार खालच्या दंतपंगती, अम आणि अहा या दोन टाळू, क ख ग घ ङ ही 5 अक्षरे त्यांचे उजवीकडील 5 हात, च छ ज झ ञ ही 5 अक्षरे डावीकडील 5 हात, ट ठ ड ढ ण ही 5 अक्षरे हा त्यांचा उजवा चरण, त थ द ध न ही 5 अक्षरे डावा चरण, प कार हे पोट, फ कार उजवीकडील पार्श्वभाग, ब कार डावीकडील पार्श्वभाग, भ कार हा खांदा, म कार हृदय, य कारापासून स कारापर्यंत 7 अक्षरे हे सप्तधातू, ह कार नाभी व क्ष कार मेंढ्र म्हणजेच शिश्न याप्रमाणे शब्द ब्रह्ममय शरीरधारी महेश्वरांना व त्यांच्या समवेत असलेल्या भगवती उमादेवीला पाहून मी आणि श्रीहरी धन्य झालो. आम्ही त्यांना नमस्कार केला आणि पुन्हा वर पाहिले तेव्हा 5 कलांनी युक्त 38 अक्षरांनी संपन्न व शुद्ध स्फटिकमण्यासमान स्वच्छ सुंदर अशा ओंकारजनित मंत्रांचा साक्षात्कार झाला. त्यानंतर सर्वश्रेष्ठ मंत्ररूप असे ओम तत्वमसी हे महावाक्य दृष्टीस पडले. मग चतुर्विध पुरुषार्थ साध्य करून देणारा बुद्धिस्वरूप गायत्री मंत्र दृष्टीस पडला. त्यानंतर अनुक्रमे मृत्युंजय मंत्र, पंचाक्षर मंत्र, दक्षिणामूर्ती मंत्र व चिंतामणी मंत्र दृष्टीगोचर झाले. त्या पाचही मंत्रांना नीट लक्षात ठेवून भगवान श्रीहरी त्यांचा जप करू लागले. त्यानंतर ऋक, यजुः, साम ही वेदत्रयीच ज्यांचे स्वरूप आहे, जे ईश्वरांचे ईश्वर अर्थात ईशान आहेत, ज्यांचे अंतःकरण सौम्य आहे, जे सर्वांना प्रिय आहेत, ज्यांचे चरण अतिशय सुंदर आहेत, जे पुराण पुरुष आहेत, जे देवांचे देव आहेत, जे आपल्या अंगावर सर्परूपी आभूषणे धारण करतात, ज्यांचे सर्वत्र पाय आहेत, ज्यांचे सर्वत्र नेत्र आहेत, जे माझे म्हणजेच ब्रह्माचे अधिपती आहेत, जे उत्पत्ती स्थिती संहार करते आहेत आणि जे परमकल्याणकारक आहेत, त्या वरदायक सांबशिवांची मी आणि श्रीहरी विष्णूंनी प्रेमपूर्वक स्तुती केली. अध्याय 8वा समाप्त. ओम नमः शिवाय.